आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
जळगाव येथे सुरू असलेल्या वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनच्या वतीने आयोजित केलेल्या Maharashtra राज्य आंतरजिल्हा ज्यूनियर गर्ल्स फूटबाॅल अजिंक्यपद स्पर्धेत आज झालेल्या सामन्यात कोल्हापूर जिल्हा संघाने धूळे जिल्हा संघाचा चार शून्य गोलने पराभव केला. दुपारच्या सत्रात झालेल्या या सामन्यात पहिल्या हाफमध्ये कोल्हापूर संघाने जोरदार चढाया केल्या होत्या. सामन्याच्या एकोणीसाव्या मिनिटाला यशस्वी बेनाडी हिने मैदानी गोल करून कोल्हापूर जिल्हा संघाला एक गोलची आघाडी मिळवून दिली. त्यानंतर दुसऱ्या हाफमध्ये वैभवी कानडे हिने सत्तावीस आणि चौतीसाव्या मिनिटाला दोन गोल केलेत. त्यानंतर बदली खेळाडू अनुष्का लोखंडे हिने सामन्याच्या चाळीसाव्या मिनिटाला गोल करून संघाला चार शून्य गोलची आघाडी मिळवून दिली. ही आघाडी सामना संपेपर्यंत राहिल्याने कोल्हापूर संघाने धुळे संघाचा चार शून्य गोलने दणदणीत पराभव केला. उद्या कोल्हापूर जिल्हा संघाचा दुसरा सामना यवतमाळ संघाबरोबर होणार आहे. विजयी संघ असा: गोलकीपर आसावरी पाटील, युगंधरा चौगले, निकिता साळोखे, जान्हवी ढेरे, सिद्धी सूर्यवंशी, प्रांजली कांबळे, समृद्धी ढेरे, संयोगिता शिंदे, वैभवी कानडे, यशस्वी बेनाडी, केतकी कोंडुस्कर, संस्कृती तुरुके, सायली देवणे, संध्याराणी जानवेकर, लक्ष्मी मेंगाणे, अनुष्का लोखंडे, श्रावणी साळे. प्रशिक्षक अमित शिंत्रे, सोनाली सुतार. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.